गुड्ड्या, 11वा हंगाम आहे सुप्रीमोचा आणि इथे संघ जो ट्रॉफी उचलतो तेवढंच महत्वाचं असतं कोण इथे मॅन ऑफ the series घेतं. कोण होणार यावर्षी मॅन ऑफ the series?
तुषारदा, man of the series म्हटलं ना की एकाच नाव येतो, तो म्हणजे वाकलनचा तो वाघ केतन म्हात्रे. त्याच्याशिवाय कोण इथं सिरीज जिंकणार आहे?
पण इथे आहे ना, इथे अनुभव सुद्धा तेवढाच गरजेचा आहे आणि जर अनुभव बघशील तर कृष्णा सातपुते का नाही?
पण बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही जो करतो ना, त्याच्याकडे सिरीज जाण्याचे चान्सेस जास्त असतात आणि सध्या मला असं वाटतं विजय पावलेपेक्षा बेस्ट ऑप्शन कोणच नाहीये.
बघ बघ, मी काय म्हणतो, आपण वाद नको घालूया, क्रिकेटच्या दादालाच विचारूया की इथे कोण मालिकावीर घेऊ शकतं आणि काय क्वालिटीज लागतात, कारण त्यांनी गाजवलंय सुप्रीमो.
क्रिकेटचा दादा म्हणजे एकच, ऋषी दादा.
मालिकावीर घ्यायचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, तुम्हाला सातत्य लागतं, कन्सिस्टन्सी, संयम हवा, पेशन्स हवा. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वास नसेल तर कुठलीच गोष्ट शक्य नाही. आणि सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, नशिबाची साथ असेल तरच शक्य होऊ शकतं.
आता तुम्हीच सांगा, या वर्षी सुप्रीमोचा मालिकावीर कोण होणार आहे?